नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी गुड न्यूज. महागाई भत्ता पाच टक्के, सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात होणार नऊ हजार रुपयाची वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चला आजचे नवीन अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. वर्ष दोन हजार चोवीस हे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जबरदस्त आनंदाची बातमी घेऊन आली आहे. जानेवारीपासून त्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता देण्यात येणार आहे. ए I C P I निर्देशांकाने हा निर्णय घेतला आहे, परंतु केंद्र सरकारकडून त्यांची घोषणा होण्याची तारीख निश्चित करण्यात आली नाही. दरम्यान आणखी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. केंद्रीय कर्मचारी महागाई भत्त्यात वाढ झालीच, पण आता त्यांच्या पगारात थेट वाढ होणार आहे. महागाई भत्ता मंजूर होताच त्यांच्या पगारात प्रचंड वाढ होणार आहे. एका झटक्यात कर्मचारी पगारात नऊ हजार रुपयाची वाढ होणार आहे. खरे तर केंद्र सरकारच्या एका निर्णयामुळे हे घडणार आहे. नियम सोळा मध्ये करण्यात आला होता. आता आपण त्याची मार्चमध्ये वाट पाहत आहोत, कारण केंद्रीय मंत्रिमंडळाकडून महागाई भत्ता वाढीला मार्चमध्येच मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. केंद्रीय कर्मचारी पगारात नऊ हजार रुपयाची वाढ होणार आहे. सध्या पे बँड लेवल एक वर बेसिक सॅलरी अठरा हजार रुपये आहे. हे सर्वात मिनिमम बेसिक आहे. त्याची गणिती पाहिली तर एकूण सात हजार पाचशे साठ रुपये सध्या महागाई भत्ता म्हणून मिळतो, परंतु पन्नास टक्के महागाई भत्त्यावर ही गणना पाहिली तर तुम्हाला नऊ हजार रुपये मिळतील. आता इथे कॅच येतो, पन्नास टक्के डीए होताच तो शून्य करून मूळ वेतनात जोडला जाईल, म्हणजे अठरा हजार रुपयाच्या पगारात नऊ हजार ते सत्तावीस हजार रुपयाची वाढ होईल. यानंतर महागाई भत्ता सत्तावीस हजार रुपये मोजला जाईल. झिरो झाल्यानंतर डीए तीन टक्क्यांनी वाढला तर त्यांच्या पगारात महिन्याला आठशे दहा रुपये वाढ होईल. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना कधी मिळणार गिफ्ट? सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता बेचाळीस टक्के इतका आहे, म्हणजे जुलैनंतर महागाई भत्ता शेहेचाळीस टक्के दराने वाढ होणार आहे. अशा परिस्थितीत जानेवारी चोवीस मध्ये महागाई भत्ता सुधारणेवर लक्ष केंद्रित ठेवावे लागणार आहे. त्या चार टक्के वाढ झाल्यास महागाई भत्ता पन्नास टक्केपर्यंत पोहोचेल. त्या तीन टक्के वाढ झाली तर ती एकोणपन्नास टक्के होईल. पन्नास टक्के झाल्यास जानेवारी चोवीस पासून महागाई भत्ता शून्य होईल, म्हणजे जुलै चोवीस पासून वाढीव मूळ वेतनावर महागाई भत्त्याची गणना केली जाणार आहे. हे प्रमाण एकोणपन्नास टक्के राहील तर जुलै चोवीस पर्यंत वाट पाहावी लागणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी चोवीस महागाई भत्ता चार ते पाच टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेत ऑनलाईन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लज्जे बसू का. धन्यवाद.